पडळकर सदावर्ते गेले कुठे? कुठे मांजर होऊन बसले? सदाभाऊ खोत 15 दिवस आझाद मैदानात झोपले. अनिल परबांकडून एसटी खड्ड्यात घालणाऱ्यांची पोलखोल. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी आज विधान परिषदेमध्ये बोलताना एसटीच्या कारभारावरून अक्षरशः वाभाडे काढले. परब यांनी एसटी खड्ड्यात घालणाऱ्यांची पोलखोल करताना हा एसटी तोटा 10,900 कोटींवर गेल्याचं सांगितलं आहे. एसटी तोट्यात जाण्याला फक्त राजकीय नेतृत्वसुद्धा जबाबदार नसून अधिकाऱ्यांचे सिंडिकेटसुद्धा याला जबाबदार असल्याचं सांगत त्यांनी एसटीसाठी आंदोलन केलेल्या भाजप आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सदाभाऊ खोत आणि गुणरत्न सदावर्ते यांच्याकडून सुद्धा कडाडून हल्लाबोल केला आहे. आता यांची वाचा कुठे गेली? एसटी कर्मचाऱ्यांनी हे शासकीय कर्मचारी करणार होते, डंके की चोट पर करणार होते. एसटी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेमध्ये घेतलं पाहिजे असं का वाटत नाही? ताटाखालची मांजरं होऊन गप्प बसलेत, आता त्यांच्यामध्ये हिंमत नाही, अशा शब्दात अनिल परब यांनी आरोप केला आहे. पडळकर आणि परब यांनी सदाभाऊ खोत यांच्यावरही हल्लाबोल केला आहे.
महामंडळाचे अध्यक्ष म्हणून आपली जबाबदारी आहे की ही एसटी पुन्हा रुळावर आणण्याची. परंतु मागच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये एसटी रुळावर आणण्याचा मी देखील प्रयत्न केला, परंतु राजकारणाच्या माध्यमातून एसटी कामगारांना भडकवून, एसटी कामगारांना शासकीय सेवेत घेण्याचं आमिष दाखवून 5 महिन्याचा संप घडवून आणला. आज एसटीचं एका दिवसाचं नुकसान म्हणजे एसटीच्या कर्करोगाची गाठ वाढण्यासारखं आहे. आणि 5 महिने एसटी बंद ठेवण्याचं काम आता या सभागृहात एक आहेत, खालच्या सभागृहात एक गेले आहेत आणि यांचे नेते सदावर्ते यांनी केलं. कुठे गेले सदावर्ते? कुठे गेले खोत? कुठे गेले पडळकर? नाही नाही, कुठे गेले म्हणजे बाहेर गेले ते, बोलवायचंय त्याला. आता विषय असा आहे, आता एसटी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत त्यांना कुठलं दुःख होत नाहीये. आता एसटी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत घेतलं पाहिजे असं त्यांना वाटत नाहीये. विरोधी सरकार असताना त्यांना असं वाटत होतं की नाही, एसटी कर्मचाऱ्यांना सरकारी सेवेमध्ये घेतलंच पाहिजे. आता त्यांची वाचा कुठे गेली? आता त्यांचा आवाज काय येत नाहीये? आता कुठे गेले ते सदावर्ते? डंके के चोट पे मी एसटी कर्मचाऱ्यांना सरकारी सेवेमध्ये घेणारच, सरकारी कर्मचारी म्हणून घेणार असे म्हणणारे सदावर्ते गेले कुठे? खोत गेले कुठे? आता फक्त डोळे वटारले तर ताटाखालचं मांजर होऊन गपचूप बसलेले आहेत. त्यांची तेवढी हिंमत नाही आता एसटी कर्मचाऱ्यांसाठी रस्त्यावरती उतरण्याची. हा, नाही नाही, मला हाक मारायचीच होती तुम्हाला. एसटीचं चाक जोपर्यंत कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचारी म्हणून घेत नाही तोपर्यंत एसटीचं चाक बाहेर पडू देणार नाही. तुमचीच गोष्ट होती, चाक फिरणार नाही. काय जाऊन तिकडे जाऊन आझाद मैदानावर झोपले काय, 15 दिवस त्यांच्याबरोबर राहिले काय? अरे करा ना आता, आता तुमचं सरकार आहे ना, काय झालं आता? आता एसटी कर्मचाऱ्यांच्या बद्दलचं प्रेम गेलं कुठे? आणि या एसटी कर्मचाऱ्यांना जर जगवायचं असेल ना तर पहिले एसटी जगली पाहिजे, मग एसटीचे कर्मचारी जगतील. परंतु एसटीच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून त्यांच्या गळ्यावरती सुरी फिरवून तुम्ही एसटी मारली असा माझा तुमच्यावरती आरोप आहे. एसटी तुमची नाही आहे, एसटी सर्वसामान्य माणसाची आहे, परंतु तुम्ही राजकारणासाठी मारली. तुमचं राजकारण तुमच्या राजकारणाच्या पोळ्या शेकाव्यात म्हणून तुम्ही एसटी कर्मचाऱ्यांचा बळी घेतला. आज हजारो एसटी कर्मचारी आज कर्जबाजारी झालेत, ते तुमच्यामुळे झालेले आहेत. कारण तुम्ही त्यांना 5 महिने देशोधडीला लावलं, 5 महिन्याचा पगार मिळाला नाही. आणि तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे की एसटी कर्मचाऱ्याला 1 महिन्याचा जर पगार मिळाला नाही तर सावकारी कर्जाकडे वळण्याशिवाय त्याच्यासमोर दुसरा पर्याय नाही आहे. आणि ह्या गोष्टीला हे जबाबदार आहेत सगळे, आणि ह्यांची जबाबदारी आता घेण्याला कोणी हिंमत नाही यांची, कारण ह्यांची राजकीय पोळी शेकून झाली. कसले एसटी कर्मचारी, कोण एसटी कर्मचारी, आता काय त्यांच्याशी घेणं देणं आहे?
Bureau report, SBN Marathi, Mumbai.